रायगड जिल्ह्यात सलग 5 दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. अशातच येथील नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. पाली खोपोली राज्य महामार्गावरील पाली आंबा नदीला पुलाला पुराच्या पाण्याचा वेढा बसला आहे. त्यामुळे या मार्गावरून जाणारे प्रवासी, विद्यार्थी, कामगार यांना तासनतास खोळंबून राहावे लागले आहे. तर पुलाच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. तसेच जिल्ह्यातील नागोठणे शहराला पुराच्या पाण्याने वेढा घातला आहे. अंबा नदी काठच्या कोळीवाडा, खान मोहल्ला येथील अनेक घरात पुराचे पाणी शिरले आहे. नागोठणे बस स्थानक पाण्यात बुडाले असून बाजारपेठेत देखील पाणी शिरले आहे.
कोपऱ्या कोपऱ्यात जायचं तर मध्ये उभं राहायचं.
घ्या, इकडे घ्या. पाऊस तर नाही थांबलाय, पाणी जाम आहे. पाणी जाम आहे. सोडला अजून कमी नाही हो, वाढते, कमी वाढते. काय आला? हा हो, ती गासा बॉक्स मध्ये. हो.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.